मी नगराध्यक्ष पहिले सुरुवातपासूनचा शहाण्णवपासूनचा मी नगरसेवक या पदावर निवडून आलेलो होतो. दोन हजार सातमध्ये मी अध्यक्ष पदाकरताही निवडला गेलो आणि अध्यक्षपद मला मिळाल्याच्या मिळाल्यानंतर शहरामध्ये अनेक विकासाचे कामं करण्याचा मी प्रयत्न केला. तो कार्यकाळ माझा फक्त अडीच वर्षाचा होता. त्या कार्यकाळामध्ये शहरामध्ये ग्रीनरी आणण्याचा मी प्रयत्न केला. रोडच्या मधले जे डिवायडर तुम्ही आज बघता आहात ते माझ्या काळामध्ये मी केलेले होते. त्यावेळेस मी तिथे झाडे आणि लॉन्स वगैरे लावून ते मी जोपर्यंत अडीच वर्ष होतो तोपर्यंत मेंटेन करण्याचं पूर्ण कार्य मी सांभाळलेलं. आज आपण बघतो का ते पूर्ण अस्तव्यस्त झालेलं आहे. त्याच्यानंतर वर्धेतील युवकांना, कलाकारांना एक चांगलं सुशोभित असं नाट्य सभागृह वर्धेत उभारावं ही माझी एक संकल्पना होती त्यावेळेस. त्या संकल्पनेतून मी ठाकरे मार्केटच्या आतमधल्या भागामध्ये एक हजार लोकांचं असं एक हॉल तयार करण्याचा प्रयत्न केला, सभागृह तयार करण्याचा प्रयत्न केला. परंतु माझा कार्यकाळ कमी पडल्यामुळं तो नाट्य सभागृह त्यावेळेस तयार होऊ शकलं नाही. परंतु स्ट्रक्चर जे आहे ते खालच्या लेवलपर्यंत आजही उभं आहे. समजा मी अध्यक्षपदाला जर निवडून आलो तर नक्कीच मी आपले वर्धेचे जे कलाकार आहे यांच्याकरता नाट्यसभागृह हा पूर्ण कर तो पूर्णत्वास नेण्याचा पूर्ण प्रयत्न करणार आहे. त्याला हा पूर्ण कन कन्स्ट्रक्शन करून त्याचे शेडसुद्धा त्यावेळेस माझ्या हाताने मी बांधले होते. शासनाचा निधी त्याच्यासाठी आणला आणि त्याच्यातून ते पूर्ण त्याचं जे कार्य आहे ते पूर्ण करण्यात आलं. माझ्या हाताने त्यावेळेस मी लाला लजपतराय एक शाळा बांधली दोन हजार सातमध्ये पुलफेलमध्ये. ती पूर्ण शाळा अजीर्ण होती, लोक त्याच्या खाली विद्यार्थी बसत होते आणि ती पूर्ण वरून पडण्याच्या स्थितीमध्ये होती. तिला मी पाडून त्यावेळेस बांधकाम केलं आणि आज ती शाळा तिथे चांगल्या सुस्थितीत चालू आहे. माझं विजन हे राहील की वर्धेच्या लोकांना जास्तीत जास्त सुविधा आपण काय देऊ शकतो नगरपालिकेतर्फे. नगरपालिकेमध्ये विशेषतः स्वच्छता, लोकांना रोज रोज डेलीचं पाणी, स्वच्छ पाणी मिळालं पाहिजे, लोकांना दिवाबत्ती, रोड लाईट जे आहे ते व्यवस्थित झाले पाहिजे, रस्ते लोकांना व्यवस्थित झाले पाहिजे लोकांकरता. त्याच्यानंतर ड्रेनेज जे आहे ते अंडरग्राऊंड झालं पाहिजे. माझं विजन त्यावेळेसही होतं की वर्धा शहराच्या जे काही ड्रेनेज सिस्टम आहे हे अंडरग्राऊंड झाल्या पाहिजे, त्याला कवर असले पाहिजे. आता पाहतो आपण खुल्या याच्यात असल्यामुळं मच्छराचा खूप प्रादुर्भाव वाढतो आहे आणि हे सगळं अध्यक्षाच्या कार्यकाळात मी त्यावेळेस करण्याचा प्रयत्न केला, परंतु तो वेळ काळ खूप कमी असल्यामुळे अडीच वर्षाचा काळ निघून गेला आणि माझ्या हातून बरेचसे कामं त्यावेळेस राहिले. आता मी पुन्हा चांगलं काम करण्याकरता सर्वांगीण विकास शहराचा कसा करता येईल याचं विजन घेऊन मी पुन्हा नागरिकांसमोर मत मागत आहो. माझ्या पक्षाने माझ्यावर विश्वास टाकून, अजितदादा पवार यांनी माझ्यावर विश्वास टाकून मला आपली तिकीट या इथे जाहीर केली राष्ट्रवादी पक्षाकडून. त्यांच्या ह्या विचार घेऊन मी आज आपली उमेदवारी आणि नागरिकांसमोर मत मागत आहे. लोक मला चांगल्या याच्यामध्ये मला रिस्पॉन्ससुद्धा देत आहे आणि जर भविष्यामध्ये जर मी आलो तर बरंच काही शहरासाठी करण्याचा माझा मानस राहील. नक्कीच कसं आहे की जे जे चांगलं काम करता येईल ते ते चांगलं काम करण्याचं मला नागरिक आमच्या रामनगर भागातून जेव्हा मला मी पाच रेजिम निवडून आलो इथे, जवळपास पंचवीस वर्षाचा कार्यकाळ झाला, परंतु लोकांनी माझं काम बघितलं आहे. लोक मला कामाच्या बेसवरच इथे निवडून देतात. ह्या भागामधले रस्ते नाले हे तर केलेच आहे, परंतु मी त्याच्यासोबतच सोबत श सर्कस ग्राउंडला एक उत्कृष्ट उद्यान त्यावेळेस मी जवळपास मला वाटतं दोन हजार एकला मी बांधकाम केलं होतं त्याचं. आज तो आजही त्या मेंटेनन्समध्ये आजही तो साबूत आहे. बरेचसे मी आता शहरात आता प्रचाराला फिरतो आहे तर बरेचसे उद्यानं असे म्हणजे तिची खेळणी तुटली आहे, तिथे झाडं नाही आहे. अशा परिस्थितीत मला जेव्हा दिसतात तर फार दयनीय परिस्थितीत त्या मला असं वाटतंय माणसाला का नाही बा हे काही म्हणजे चांगले काम वर्धा शहरामध्ये झाले बा असं म्हणता येणार नाही.
काय?
कोण्या पक्षाबद्दल असं जास्त बोलणं योग्य राहणार नाही, परंतु ती योजना जी आहे ती एकदम चुकीचीच योजना होती. शासनाने त्याला शंभर कोटी रुपये दिले, पण त्याचा पैशाचा ज्या पद्धतीने विल्हेवाट व्हायला पाहिजे होता तो झाला नाही, उलट चुकीचं झालं. जे चांगले रस्ते होते ते फोडण्यात आले, मधून फोडण्यात आले, लोकांना नाहक त्रास झाला, लोकांनी तक्रारी केल्या, बरेच लोक पडले, ॲक्सिडेंट झाले. त्याच्यानंतर पालकमंत्री महोदयांनी त्याच्या निधी देऊन त्या रस्त्यांचा दुरुस्तीसुद्धा त्यांनी केलं त्या पिरियडला. परंतु काही भागामध्ये जसं आता आम्ही प्रचारात फिरतो तर पाहिलं की आतमधल्या रोडचं अजूनपर्यंत दुरुस्ती झाल्या नाही, आतमध्ये अजूनही जशान तसेच गड्डे दिसून पडतात. तर ती योजना जी आहे तीच योजना चुकीची होती. म्हणजे तिला त्याच्यापेक्षा यांनी अंडरग्राऊंड ड्रेनेज म्हणजे नालीचं जे पाणी त्यांना पाहिजे होतं तर त्या ड्रेनेजचं ड्रेनेज जोडून जर त्यांनी पाणी बाहेर नेलं असतं आणि त्याच्यातून काहीतरी त्यांना जे प्रक्रिया करायची ते केली असती तर मला असं वाटतं की योग्य राहिलं असतं. बेरोजगारी ही देशात सगळीचकडे आहे, त्याचप्रमाणे वर्धेतसुद्धा आहे. वर्धेच्या बेरोजगारांना रोजगार मिळावा ह्याकरिता मी अध्यक्ष झाल्यानंतर आमचे जे नेते आहे अजितदादा पवार यांच्यामार्फत शहरामध्ये जर चांगला कारखाना म्हणा किंवा रोजगारासाठी आपण एखादी प्रोजेक्ट जर आपण इथं सुरू करू शकलो तर माझं मानस राहील, मी ते नक्कीच करणार आणि इथल्या रोजगारांना काही प्रमाणात का होऊ नये पण त्यांची बेरोजगारी दूर करण्याचा मी प्रयत्न करेल.
महिलांकरता बचत गटाच्या माध्यमातून जे त्यांचं जे रोजगार निर्मितीचं आपण जे आहे त्यांच्याकरता त्यांचा जो मालाचा जो हे राहील, जे काही ते आपला प्रक्रिया करून माल तयार करतील त्याला मार्केट उपलब्ध करून देण्याचं काम मी माझ्या जर मला चान्स मिळाला तर नक्कीच मी त्यांना त्यांचं जे आहे ते पूर्ण करण्याचं काम करेल. त्याच्यानंतर पाण्याचा जे प्रश्न आहे, चोवीस तास पाणी तर बहुतांश शक्य होणार नाही आहे, परंतु मला असं म्हणायचं की पाणी जे आता वर्धा शहरामध्ये दोन दोन दिवसाआड मिळते ते रेग्युलर मिळालं पाहिजे आणि ते वेळेवर मिळालं पाहिजे. आज परिस्थिती अशी आहे की नळ केव्हा येतात लोकांना माहीत राहत नाही, कधी पण येतात, कधी सकाळी येतात, कधी संध्याकाळी येतात, कधी दुपारी येतात. त्यामुळे लोकांना नुसतं त्या नळाची वाट पाहत राहावं लागते. महिला वर्गांना जास्त त्रास होतो याच्यामुळे. तर माझं एक एक विजन राहील की बा समजा पाणी जर द्यायचं असेल तर त्यांना रोज एक तास देऊ आपण आणि वेळेवर देऊ, म्हणजे एक वेळ जी फिक्स राहील त्यांची त्या वेळेवर पाणी देण्याचा आपण प्रयत्न करू. मी वर्धेच्या जवळपास सहा सात वार्डातून निवडून निवडणूक याच्यापूर्वी लढलेलो आहे. प्रत्येक ठिकाणातून मला नागरिकांनी भरपूर मतांनी निवडून दिलं आणि माझा बेसच कामाचा आहे. मी कामाच्या भरोश्यावरच नागरिकांकडे मत मागतो आहे का बा मी माझ्या परिसराचा विकास करू शकलो, तसंच मी शहराच्या पूर्ण शहराच्या बाकीही प्रभागाचा मी विकास करण्या करू करू शकतो ह्याचं मला खात्री आहे आणि म्हणून लोकांनी मला एकदा निवडून द्यावं अशी लोकांकडून मी अपेक्षा करेन. शहरामध्ये पार्किंगची कुठेही व्यवस्था नाही. मार्केट छोटं मार्केट आहे शहरातलं, परंतु तिथे जर नागरिक गाडी घेऊन जातो म्हटलं, टू व्हीलर साधी टू व्हीलरसुद्धा जर घेऊन गेलो तरी गाडी ठेवायची कुठं हा प्रश्न पडतो. तर माझं एक त्याच्यात हे राहील की वर्धेमध्ये पार्किंगची व्यवस्था मी नक्कीच करणार आहे आल्यानंतर, जेणेकरून लोकांना त्रास होणार नाही. त्याच्यासाठी जागासुद्धा माझ्या डोळ्यासमोर आहे, मी ते नक्कीच तिथे करणार. त्यातल्या त्यात महिलांकरता म्हणजे महिलांकरता जे प्रसाधनगृह आहे ते करणं खूप गरजेचं आहे. आज मार्केटमध्ये ते नसल्यामुळं बाहेरच्या ज्या महिला येतात किंवा मार्केटमध्ये ज्या येतात तर त्यांना हा त्रास खूप होतो. तर नक्कीच मी त्यांच्यासाठी स्वच्छतागृह करण्याचा प्रयत्न करीन. महापुरुष म्हणजे लोकमान्य टिळकांचा तिथे पुतळा आहे आणि त्या भोवताल तिथे मार्केटचा सगळा कचरा तिथे आणून टाकला जाते. हे एक तर शोकांतिका आहे. खरं तर महापुरुषांच्या पुतळ्याच्या जवळ हा कचऱ्याचा ढिगारा असं असायलाच नको, परंतु नगरपालिका बिलकुलच तिथे लक्ष करत नाही आहे आणि तिथे कचरा सारखा सारखा साचून राहते. बरेचदा लोक तिथे तक्रारसुद्धा करतात, परंतु त्याचा विल्हेवाट लावला जात नाही. समजा आपण जर आलो किंवा आपण त्या पदावर जर आलो तर नक्कीच मी त्या मतलब हा कचरा कुठेच दिसला नाही पाहिजे, कुठल्याच वार्डामध्ये. मला तर असं म्हणणं राहील की मी तर एक टोल फ्री नंबरच टाकणार आहे की बा तुम्ही फोन करा आणि तुमच्या जिथं जिथं तुम्हाला कचरा दिसेल, कोणताही शहरातला नागरिक फोन करेल त्या टोल फ्री नंबरवर आणि तिथला कचऱ्याचा विल्हेवाट लावण्याचा माझा मानस राहील. बिलकुलच कचरा कचरा मुक्त शहर हे करण्याचं माझं मानस राहील. आणि मला अनुभव आहे, मी पंचवीस वर्षापासून माझ्या भागातल्या कचऱ्याचा विल्हेवाट कसा लावायचा हे मला अनुभव आहे आणि त्याचाच अनुभवाचा मी फायदा घेऊन शहरातील प्रत्येक भागामधला कचऱ्याचा विल्हेवाट लावण्याचा प्रयत्न करील. हा कचरा पूर्ण आमच्या ज्या डेपोमध्ये गेल्यानंतर तिथे जे सिग्रिगेशनचं जे आमचं प्लॅन्ट आहे तिथं मोठ्या प्रमाणात अजून आम्ही आमचे जे अर्थमंत्री आहेत त्यांच्याकडून निधी आणून तिथे अजून काही आमची सोय करून बऱ्याचशा इथल्या बेरोजगारांना तिथं रोजगार देण्याचा सुद्धा आम्ही काम करू असं नागरिकांना ग्वाही देतो आणि शहर कचरामुक्त करण्याचा माझा मानस राहील भविष्यामध्ये. परिस्थिती तशी आहे, लोक नगर नगरपालिकेला जातात, परंतु त्यांचा साधा जर जन्माचा जर प्रमाणपत्र जरी घ्यायचं असेल तर त्यांना ते लोक म्हणतात की आज ये, उद्या ये, परवा ये. म्हणजे प्रत्येक कामासाठी लोकांना दोन दोन तीन तीन दिवस, आठ आठ दिवस कर्मचारी तिथले लावतात. समजा मला जर त्या पदावर बसण्याचा जर वेळ म्हणजे वेळ आली किंवा मी जर बसलो त्या पदावरती तर मी नक्कीच लोकांकरता जनता दरबार सुरू करील. आठवड्यातून एक दिवस जनता दरबार राहील. ज्या ज्या नागरिकांच्या ज्या ज्या समस्या राहील त्या जागच्या जागी सोडवल्या जाईल आणि त्यांचे जे कामं आहे ते आठवड्यातून एकदा जनता दरबारमध्ये येऊन त्यांनी सांगितल्यानंतर तिथल्या तिथेच पूर्ण त्याचं निराकरण करण्याचा प्रयत्न करील.